नमस्कार मी श्रीकांत जोशी आज चौदा एप्रिल भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपल्या सगळ्यांतर्फे त्यांना विनम्र अभिवादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरे मानवतेचे पुजारी एक देशभक्त समाजसुधारक कायदेपंडित संविधानाचे निर्माते घटनेचे शिल्पकार आणि ह्याहीपेक्षा मला आवडलेलं त्यांचं कर्तृत्व ते म्हणजे शिक्षण तज्ज्ञ शिक्षण महर्षी डॉक्टर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर हे अत्यंत स्वतःच उच्च शिक्षित होतेच पण लंडन मधली बॅरिस्टर पदवी घेतल्यानंतर सुद्धा त्यांनी संपूर्ण आयुष्य समाजासाठी वाहून टाकलं आयुष्यभर देशभर फिरले समाजाला जागृत केलं शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा हा नारा दिला शिका, शिका, व्हा आणि संघर्ष करा संघर्ष करा संघर्ष करा महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह असेल नाशिकच्या काळाराम मंदिराचा सत्याग्रह असेल गांधीजींबरोबर झालेला पुणे कराराच्या वेळेसचा संघर्ष असेल अशा अनेक हजारो वेगवेगळ्या सत्याग्रहातून चळवळीतून त्यांनी समाजाला खऱ्या अर्थाने जागरूक केलं पण फक्त दलित समाजाला जागरूक केलं नाही संपूर्ण भारतीय समाजाला आणि संपूर्ण हिंदू समाजाला खऱ्या अर्थाने जागृत करण्याचं पुण्य काम कुणी केलं असेल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्यता हा मानवतेवरचा कलंक आहे तो मिटला पाहिजे असा विचार ह्यापूर्वी बऱ्याच जणांनी केला संत बसवेश्वरांनी केला हिंदू धर्मातली जात व्यवस्था मोडायचा प्रयत्न केला पण दुर्दैवाने तो, तो प्रयत्न काही काळानंतर एका वेगळ्या पंथाचा निर्मिती करण्यामध्ये रूपांतरित झाला असाच प्रयत्न गुरुनानकाने केला संत नामदेवांनी केला अनेक संतांनी केला संत एकनाथ कितीतरी नावं घेत आहेत अनेक महापुरुषांनी जात मुळापासून उठायचा प्रयत्न केला पण खरा त्यातला जो आक्रमक हिंदू समाजाला आवश्यक असलेला कायद्याची आधार घेत आणि समाजाला संघटित करत समोरासमोर तात्विक आणि वैचारिक चर्चा करून मानवतेला लागलेला अस्पृश्यतेचा कलंक मिटवण्याचं क्रेडिट श्रेय आणि शिल्पकार कोण असतील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणून त्यांची थोरवी हे शब्दात सांगण्यासारखी नाही प्रत्येकाने हृदयात जपण्यासारखी आज खरं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सगळीच कामं खूप मोठी आहेत पण ते खरोखरीच खूप मोठे देशभक्त होते त्याने संपूर्ण आयुष्य हा देशासाठी समर्पण केलं त्यांनी कायद्याचं आणि संविधानाची निर्मिती करत असताना संपूर्ण देश डोळ्यासमोर ठेवलं प्रॉब्लेम ऑफ रुपी हा त्यांचा किसीस जगभर गाजला ते जबरदस्त अर्थतज्ञ होते होय एखादा देशभक्तच प्रॉब्लेम ऑफ रुपी समजू शकतो आणि तोच रूपीची काळजी करू शकतो हे बाबासाहेबांच्या छोट्या छोट्या गोष्टीतून सिद्ध होतो त्यांनी बुद्ध धर्म स्वीकारताना सुद्धा ह्या देशाची पायामुळं जडलेला धर्म स्वीकारला आणि या देशाची जडणघडण करण्याचा संकल्प पण त्यांनी केला त्यांच्या आयुष्यातल्या खूप गोष्टी सांगता येते मला भावलेली मला आवडलेली आणि आपल्या मराठवाड्याशी आपल्या शहराशी संबंधित गोष्टी ही खरोखर खूप तोक वेगळीच त्यांचे शिक्षणाविषयीचे विचार हे आजही अनुकरण घेतले नुसतेच अनुकरणी येत नाही ते रोजच्या जीवनाबाबतला आणले पाहिजे काय शिक्षणाची परिस्थिती शिक्षणाचा विस्तार खूप झाला पण डिग्रींचा बाजार झाला कागदाची भिंडोळी असलेली डिग्री म्हणजे ज्ञान नाही शिक्षणाचं व्यापारीकरण झालंय राज्य आणि केंद्र सरकारला असं वाटतं की आपण इतके लाख कोटी खर्च केले म्हणजे आपलं दायित्व संपलं शिक्षकांचे पगार आणि विद्यार्थ्यांची स्कॉलरशिप बस ह्या आमची जबाबदारी नाही आहे असं नाही आहे शिक्षणाच्या सर्व संस्था भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडलेल्या आहेत डायरेक्टर ऑफ एज्युकेशन मंत्रालय एन बी ए कमिटी यूजीसी कमिटी ह्या सगळ्यांना कुठं ना कुठं कुटन भ्रष्टाचाराची कीड लागलेली आहे आणि त्यामुळं ज्ञानविरहित शिक्षण संस्थेकडं आपल्या देशाची वाटचाल आहे जी एक अत्यंत घातक परिस्थिती आहे कुठंतरी थांबवायची गरज आहे आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ते विचार मला आजही पटतात या संभाजीनगरला एकोणीसशे एक्कावन्न साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बोलून त्यांनी मिलिंद महाविद्यालयाची स्थापना केली ते त्यांचं भाषण आजही लिखित स्वरूपामध्ये मिलिंद महाविद्यालयामध्ये लिहिलेलं आहे काय होतं ते विचार त्यांनी सांगितलं की मोठ्या मोठ्या धनाढ्य व्यक्तींची नाव मला कॉरीला द्यायची नाही तसं मी सुद्धा हे कॉलेज निर्माण करण्यासाठी खूप खस्ता खाल्ल्यात खूप कष्ट झालेत पण मला माझं नाव देऊन एक वेगळा पायंडा पाडायचा नाही तर मला निर्णय करायचा आहे ह्या महाविद्यालयाचे विद्यार्थी कसे असले पाहिजेत आणि मग त्यांनी मिलिंद ह्या ग्रीक राजाची उपमा दिली की जो ज्ञानाने खूप स्वतःला शाणा समजत होता ज्ञानाचा दर्प चढलेला ज्ञानाचा गर्व असलेला ज्ञानाचा नको तेवढा अभिमान असलेला अहंकार असलेला राजा जगात खुला आव्हान देत होता का कुणीही मला वादविवादामध्ये हरवा त्यांनी सांगितलं की मला असे विद्यार्थी पाहिजेत की ज्यांनी ज्ञानाचा त्यांना एवढा गर्व असावा की कुठलाही प्रश्न टाका गुरुजी आम्ही एका मिनिटात तृपीसरशी सोडवतो असा ज्ञानाचा गर्व दर्प अभिमान असलेले विद्यार्थी पाहिजेत पण त्यांनी त्या परिसराचं नाव नागसेनवन वन दिलं पण नागसेन नावाच्या एका भिक्कुनी एका गरीब ब्राह्मणांनी सर्व भिक्खूंच्या मदतीने त्या मिलिंद महाराजाचा पराभव केला आणि मिलिंद राजांनी भिक्खू धर्म स्वीकारला तो नागसेन वन का नाव द्यायचं तर इथल्या शिक्षकांनी नागसेनासारखं कर्तबदार असलं पाहिजे की ज्ञान आणि दर्प असलेल्या दर विद्यार्थ्यांचा अहंकार सुद्धा मोडायची ताकद त्या शिक्षकांमध्ये असली पाहिजे आज काय परिस्थिती आहे एखाद्या प्राध्यापकाला त्याच्या अकॅडमिक एक्सलन्स विषयी ज्ञानाच्या मतीविषयी आपण बोलू शकतो नाही प्राध्यापकांच्या शिक्षकांच्या संघटनांमध्ये कधी आपण ज्ञानाची उपासना शब्द ऐकलाय नाही पगार मिळाला पाहिजे पी मिळाला पाहिजे श्रेणी असली पाहिजे शिक्षकांना शिक्षित तर कामं नाही दिली पाहिजेत सर्व मागण्या बरोबर आहेत पण ज्ञानाची उपासना कोण करणार ज्ञानाचा पुजारी कोण हो करणार मिलिंद सारखा विद्यार्थी कोण तयार करणार आणि नागसेन सारखा शिक्षक होण्याचं पण कुठला शिक्षक स्वतःशी बाळगणार मला वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार ह्या चौदा एप्रिलच्या निमित्ताने आपण आपापल्या मनात जपूया आपापला नागसेन जेव्हा त्या छोटा विद्यार्थी असेल आपल्यातला नागसेन तयार करून त्या विद्यार्थ्यांच्या कठीण प्रश्नांची उत्तरं द्यायला आणि त्याला अधिकाधिक कठीण प्रश्न टाकण्याचा प्रयत्न करूया आणि त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये ही जागृती आणूया की बाबा डिग्रीसाठी कागदाच्या भेंडोळ्यासाठी कुठल्या तरी छोट्या मोठ्या नोकरीसाठी प्रयत्न करू नको तर ज्ञानाचा उपासक हो ज्ञानाचा पुजारी हो हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आहे त्याच्यासाठीचा ब्लॉग आम्ही आमच्या फेसबुकमध्ये जोडलाय आहे जो त्यांनी स्वतः केलेलं भाषण आपण तो जरूर वाचावा आणि मला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार पुढच्या पन्नास वर्षापर्यंत आपण अशा पद्धतीने जोपावे की जशी काहीशे वर्षापूर्वी नालंदा विद्यापीठ होत भारतीय तक्षशिला विद्यापीठाची कीर्ती जगभर पसरलेली असते तशा पुढच्या पन्नास वर्षात सुद्धा भारताचे विद्यापीठ सर्व क्षेत्रातल्या दान ज्ञानाच्या बाबतीत अग्रसर आहेत टेक्नॉलॉजी नॉलेज अँड सोल्युशन्स नंबर वनवर भारत झाला पाहिजे भारतीय तरुण जगातले सर्वात हुशार बुद्धिवान आणि अत्यंत कष्टाळू तरुण आहेत प्रश्न आहे तो व्यवस्था बदलण्याचा प्रश्न आहे तो शिक्षण पद्धती बदलण्याचा प्रश्न आहे तो शिक्षण पद्धतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे हे विचार मुळापासून रुजवण्यात येतात होय आपण सगळे मिळून करूया आणि आणखीच त्यांना खरी आदरांजली करायची पुनश्च एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन जय भीम जय भारत